नमस्कार मंडळी, तर आज आहे होळीचा दिवस आणि इथं आमचं आहे ना होळीची सगळी तयारी चालू आहे. तर मला जास्त काही शूट करायला मिळालं नाही, पण मला जितकं तितकं मिळालं आहे ना करायला तितकं मी शूट केलेलं आहे. तर आमच्या इथे म्हणजे किनारपट्टीच्या भागात आहे ना असं सुपारीच्या झाडाला आहे ना खूप जास्त महत्त्व असतं. त्या दिवशी आहे ना सुपारीच्या झाडाची आमच्या इथे ना होळी केली जाते. तर इथं सुपारीचं झाड आणलेलं आहे आम्ही आणि ते आहे ना 5 सवाशिनी मिळून आहे ना त्याची आम्ही पूजा करणार आहोत. तर सगळ्यात पहिले आहे ना त्या झाडाचं आम्ही छानपैकी धुवून घेणार, त्याला पुसून घेणार आणि मग आहे ना धुवून पुसून घेणार. तर इथं आम्ही आहे ना त्याला मस्तपैकी धुवून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आहे ना इथं जिथं आम्ही ती होळी उभी करणार आहोत ना तिथं भूमिपूजन तिकडचं आहे ना करून घेणार. तिथे हळदी कुंकू वगैरे वाहून थोडीशी रांगोळी काढून फूल अर्पण करून आम्ही ती जागा आहे ना पूजून घेणार. आणि त्यानंतर आहे ना आम्ही इथं बघा सुपारीच्या झाडाचा आहे ना अभिषेक करतोय. तर इथे दुधाने त्याला अभिषेक घालतोय, मस्त छान असं क्लीन करून घेतोय. तर त्यानंतर आहे ना त्याच्यावर पाण्याने पण त्याला साफ केलं आणि नंतर आहे ना हळदी कुंकू असं लावून घेणार आणि मग हळद अशी एका वाटीमध्ये ना जास्तीची हळद घेऊन ती आहे ना ओली करून आहे ना ती पूर्ण सगळ्या फांद्यांना, खोडाला, सगळ्या त्याच्या पानांना वगैरे आहे ना लावून घेणार. इथं अशी पद्धत आहे, तुम्ही बघू शकता. बघा व्हिडिओमध्ये दिसते आहे. आम्ही आहे ना सगळीकडून ना त्याला हळद लावतोय व्यवस्थित अशी आपल्या होळी मातेची आम्ही तयारी करतोय. तर तिला आहे ना सगळीकडून अशी हळद चोळून घ्यायची आहे छानपैकी. आणि ना ही हळद आम्ही एकमेकींना सुद्धा लावली, म्हणजे जसं आपण हळदीला एन्जॉय करतो ना त्याचप्रमाणे आम्ही होळीला इथं एन्जॉय केलं. तर हे जसं होळी मातेला आम्ही सगळीकडे हळद लावून घेतली आणि त्यानंतर आम्ही एकमेकींना 5-6 सवाशिणी होत्या त्यांनी सगळ्यांनी एकमेकींच्या गालाला आहे ना हळद लावली होती आम्ही. तर अशा प्रकारे होळीचं सगळं प्रिपरेशन आमचं चालू होतं. आणि तुम्ही बघू शकता इथं आम्ही खूप खूप उत्साहाने सगळ्या ज्या लेडीज आल्या होत्या त्या सगळ्या हौशेने सगळं करत होत्या. कोणीही असं नुसतं उभं नव्हतं की काय काय करतायत वगैरे बघू, असं सगळ्यांनी इथं आम्हाला हेल्प केली आहे. त्यानंतर आहे ना आम्ही इथे त्यांना त्या जी आपली होळी आहे ना त्याला आम्ही ब्लाऊज आणि साडी असे नेसवत होतो. तर ब्लाऊज आणि साडी नेसवणं हा आमच्यासाठी खूप मोठा ॲक्च्युली टास्क होता, कारण कसं आपण आपली नेसतो साडी ते गोष्ट वेगळी आहे आणि आपण कोणाला नेसवतो म्हणजे ते पण एखाद्या होळीला किंवा म्हणजे असं खोडाला किंवा आपण गुढीला वगैरे अशी साडी नेसवतो ते थोडंसं आहे ना डिफिकल्ट जातं. तर तसंच आम्हाला ते खूप डिफिकल्ट वाटत होतं, पण आम्ही प्रयत्न केला आणि शेवटी खूप छान साडी नेसवली गेली आणि साडीही खूप छान होती ती.
कॉटनची अशी साडी होती, छान रेड अँड ब्लू कॉम्बिनेशनमध्ये खूप सुंदर साडी होती, तुम्ही बघू शकता. तर आम्हाला ॲक्च्युली कळत नव्हतं पहिलं की पदर नक्की कोणत्या साईडून घ्यायचं वगैरे, पण आम्ही जशी आपल्याला नेसतो तशी त्याप्रमाणे ॲडजस्टमेंट करून करून आहे ना कशी तरी ती त्याला आहे ना साडी छानपैकी नेसवली. तर असं सगळं प्रिपरेशन आम्ही करत होतो. तर तुम्ही बघू शकता इथून आम्ही आहे ना साडी नेसायला घेत आहोत. छान त्याच्या मिऱ्या करून नंतर मग मिऱ्या करून झाल्यानंतर त्याचा छान असा पदर पण
पदर पण आम्ही आहे ना सेट करून घेतला. तुम्ही बघू शकता इथं खूप छान प्रकारे साडी नेसवली गेली होती. ॲक्च्युली आहे ना मला तर काय ते साडी वगैरे नेसवायला व्यवस्थित जमत नाही. मी फक्त आहे ना पाहत होते की कशा प्रकारे ह्या सगळ्या लेडीज आहे ना करतायत, पण मी त्यांना हेल्प करत होते. काही बांधून द्यायचं असेल, पिनअप वगैरे करायचं असेल तर अशी माझी हेल्प त्यांना चालू होती. अशा आम्ही सगळ्या एकमेकींना आहे ना हेल्प करत करत आहे ना छानपैकी आम्ही होळी आहे ना रेडी केली होती. तर आणि आहे ना होळीसाठी स्पेशल आहे ना आम्ही मुकुटसुद्धा आणला होता, तुम्ही बघाल आता पुढे. बघा, खूप छान खूप छान साडी नेसवली दिसते आपल्याला. तर हा बघा मुकुट, हा मुकुट आहे ना आम्ही खास करून होळीसाठी आणला होता. तर हा मुकुटसुद्धा आम्ही तिथं लावून घेतला आहे आता. तो पण धाग्याने वगैरे असं बांधून आहे ना छान सेट करून घेतला. त्याला त्या मुकुटाला मस्त आहे ना इयरिंग्स घातले, मंगळसूत्र घातलं. त्यानंतर आहे ना गजरे असे दोन साईडने छान असे दोन गजरे सोडले. आणि आहे ना गजऱ्याला आणि वेणीला खूप जास्त महत्त्व असतं. तर हो, मग वेणी पण ही अशी छानपैकी अशी आणली होती बघा. तर अगदी साजेशीर अशी छान वाटत होती. आणि झेंडूच्या फुलांनासुद्धा खूप जास्त महत्त्व असतं या दिवशी. तर झेंडूची फुलंसुद्धा आम्ही घातली होती होळी मातेला. आणि हार घातला मग मोठा त्याला. आणि मग आहे ना त्याची टिकली आहे ना, होळी मातेची टिकली जी आहे ना त्या मुकुटाची खूप लहान वाटत होती, म्हणून आहे ना आम्ही असं मोठं हळदी कुंकू आहे ना त्या होळी मातेला आम्ही असं मुकुटावरती लावलं. तर खूप छान असं ठसठशीत हळदी कुंकू लावल्यामुळे ना मातेचा लूक एकदम चेंज झाला, खूप छान वाटत होतं. असं छान असं हसू वाटत होतं तिच्या चेहऱ्यावरती. तर आम्ही सगळ्यांनी मग आहे ना हळदी कुंकू करून घेतलं होळी मातेला. आणि आहे ना मग ती होळी माता आम्ही रेडी केली उभी करण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता बघा अशा प्रकारे छान रेडी केली आहे बघा, खूप सुंदर वाटत होती. त्यानंतर मग आम्ही फोटोज वगैरे क्लिक केले आणि इथं आमच्या बिल्डिंगमध्ये जेंट्स मंडळी ह्यांनी पण आम्हाला खूप हेल्प केली. त्यांच्याशिवाय तर आमचा कार्यक्रम होणं म्हणजे पॉसिबलच नाही आहे. तर हे आमच्या <laughs> हे उत्साही सगळ्यात आमच्या बिल्डिंगमधले तांडेल भाऊ. तर हे आहे ना होळी जेव्हा आपण उभी करतो ना तर त्याच्या अगोदर ना आपण जिथं ते पूजा केली होती ना त्या भागाला आहे ना 5 वेळा आपण आहे ना राऊंड मारायचं असतं. तर असं होळी मातेला असं फिरवून आणायचं असतं. म्हणजे ॲक्च्युली कसं गावाकडे असतं की गावी फिरवून वगैरे आणतात, पण इथं काय आम्हाला तिकडच्या तिकडे सगळं करावं लागलं. त्याच्यामुळे बघा आता ही होळी माता कशी छान अशी उभी केली. त्यानंतर ना तिच्या अवतीभोवती आम्हाला ना रांगोळी काढायची होती आणि छान फुलांनी आणि फुलांच्या पाकळ्यांनी सजवायचं होतं. म्हणून ना आम्ही तिकडे सगळं क्लीन करून घेतलं, पाणी वगैरे शिंपडून घेतलं छान आणि म्हणजे रेडी केली ती जागा की जेणेकरून माती वगैरे उडणार नाही आणि होळीच्या भोवती ना रांगोळी पण खूप छान अशी सेट होणार, दिसणार ती उठून अशी, म्हणून तिकडचा भाग थोडा ओला केला. आता मजेशीर भाग म्हणजे हे इथे तांडेल भाऊ आणि त्यांची वाईफ गोल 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 फिरतायत होळीभोवती. इथं अशी पद्धत आहे की नवीन जे कपल असतं ना लग्न झाल्यानंतर असं होळीभोवती ते फिरतात. तर त्याप्रमाणेच त्यांनी एक असं मस्करीचा भाग आहे हा ॲक्च्युली. तर ते असे फिरत होते छान, म्हणजे एंटरटेन करत होते आम्हाला सगळ्यांना. तर बघा आता रात्री मला काही जास्त शूट करायला नाही मिळालं आणि रात्री मी आता इथं पूजेला चालले होते सगळं प्रिपरेशन करून आणि रियांशने एक छोटीशी क्लिप माझी काढली आहे, जास्त काय मला तिकडं क्लिप काढता आली नाही. तर बघा तुम्ही आता आम्ही चाललो आहेत पूजेसाठी, सगळ्या बायका ऑलरेडी आलेल्या होत्या. तर म्हटलं आता मी पण जाते आणि पूजा करून घेते पहिलं. तर चालले आहे मी. हा आहे एंट्रन्स. इथून आतमध्ये जाऊन आहे ना आम्ही तिथं होळी मातेचं सगळं डेकोरेशन केलं होतं. आणि या शुभांगी ताई बघा एकट्याच डान्स करतात, त्यांना कोणी साथ देत नव्हतं, त्या एकट्या बिचाऱ्या नाचत होत्या. मला खूप फोर्स करत होते, पण मी आपली माझी क्लिप शूट करत होती जशी मिळेल तशी थोडी थोडी अशी खास तुम्हाला दाखवण्यासाठी. तर हे बघा छान डान्स चालू आहे त्यांचा आणि त्यांना म्हटलं की मी व्हिडिओमध्ये तुमचा डान्स नक्की टाकणार असं. तर आमच्या सोसायटीमधले डॉक्टर काका जे सगळ्यात म्हणजे आमच्यामध्ये मोठे आहेत, तर आम्ही त्यांना तो मान दिला होळीचा. तर त्यांनी आहे ना आता होळी इथं पेटवायला घेतली आहे, तुम्ही बघू शकता. सगळे जेंट्स लोक आमच्या बिल्डिंगमधले जमा झाले होते, सगळे लेडीज, सगळे पोरं, असे खूप आम्ही जवळजवळ आहे ना 80 ते 100 लोकं आम्ही होतो तिथं. तर खूप धमाल केली आम्ही, खूप धमाल केली. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आम्ही खूप सगळ्यांनी एन्जॉय केलं. तर बघा आता सगळे ते दर्शन घेत आहेत होळीचं. ॲक्च्युली मला पूजा करताना आहे ना व्हिडिओ काढायला नाही मिळालं, कारण कोणी फ्री नव्हतं, जो तो आपापल्या कामात होता. त्याच्यामुळे मग मी पटापट पूजा वगैरे करून घेतली माझी मी आणि मग मी बाजूला येऊन उभी राहिले. तर बघा इथं होळी दहन चालू आहे.
आणि आहे ना नेक्स्ट डे होतं dhulivandan. तर धुलिवंदनाची पण आम्ही सगळ्यांनी त्याच दिवशी बघा देवीचा फोटो बघा किती छान. तर धुलिवंदनाचं पण आम्ही त्या दिवशीच ठरवलं होतं की सगळ्यांनी एकत्र जमायचं आणि dhulivandan सेलिब्रेट करायचं. तर तिकडे तेव्हा पण मला काही मोबाईल खाली घेऊन जाता आला नाही, पण जेवढी केवढी मला क्लिप करता आली शूट तेवढी मी क्लिप शूट केली आहे. तर इथं पण आहे ना अगदी मोठ्या वृद्धांपासून ते लहानांपर्यंत सगळे आमच्या सोसायटीमधली माणसं खाली आली होती. त्यांना सगळ्यांना आवड आहे धुलिवंदनाची. तर बघा तुम्हाला मी इथं फोटो अटॅच केलेत, तर तुम्ही नक्की पहा आणि तुम्हाला कसे वाटले हे फोटोज, आमची होळीची धमाल मला ना कमेंट करून नक्की सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी आणत राहीन, छोटे छोट्या क्लिप्स शूट करत राहीन. तर चला मग आता बाय बाय, टेक केअर.